अफूची तस्करी करणाऱ्या राजस्थानमधील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने चारणपाडा गाव परिसरातून घेतले ताब्यात. मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या प्रतिबंधित अफूची तस्करी करणाऱ्या दोघांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने शिरपूर तालुक्यात पकडले. राजस्थानमधील रमेश कुमार मानाराम बिश्नोई आणि राकेश कुमार मांगीलाल बिश्नोई अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. 12 मार्च 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावाच्या शिवारातील चारणपाडा गावाच्या स्पीड ब्रेकरवर नाकाबंदी करण्यात आली. सेंधवा मध्य प्रदेशकडून शिरपूरकडे जाणाऱ्या एका हुंडाई कारला अडवून तपासणी केली असता कारच्या डिकीत 59.14 किलो अफूची बोंडे डोडा सापडली. या अफूची किंमत 22,82,000 रुपये आहे. पोलिसांनी कार आणि दोन मोबाईल फोन जप्त केले आहेत. पोलीस हवालदार देवेंद्र राजेंद्र ठाकूर यांच्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अमित माळी, श्याम निकम, पवन गवळी, आरिफ पठाण, पंकज खैरमोडे, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील, राजीव गीते आणि शिरपूर तालुका पोलीस ठाणेचे जयराज शिंदे, कैलास जाधव, शेखर बागुल, मनोज पाटील, धनराज गोपाळ, इसरार फारुखी अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे शहर यांना अशी एक खबर होती की पळासनेर सांगवी भागामध्ये चारणपाडा गावाच्या इथे काही डोडा, ओपियम सीड्स त्याला म्हणतात, ते येणार आहे. त्या अनुषंगाने तिथे नाकाबंदी केली असता रमेश कुमार मानराम बिश्नोई, राहणार राजस्थान, राकेश कुमार मंगीलाल बिश्नोई हा देखील राहणारा राजस्थान, याच्यातर्फे आपण एक डोडा म्हणजे अफूचे जे सीड्स असतात ते आपण जप्त केलेले आहेत. अशा प्रकारे एकूण 60 किलोचा आपल्याला माल मिळाला, त्याच्यामध्ये कार देखील जप्त केलेली आहे आणि दोन आरोपी सध्या अटक आहेत. हा माल कुठून आला होता याचा तपास आता चालू आहे.